Shri Swami Samarth. रोज कोणत्याही मार्गाने घरात पैसा येईल या 10 गोष्टींकडे दुर्लक्ष करू नका. तुमच्या घरात बरकत येण्यासाठी रोज हे काम करा. अनेक वेळा अनेक प्रयत्न करूनही घरात समृद्धी येत नाही, कष्ट करूनही यश मिळत नाही आणि संपत्ती वाढत नाही. ज्योतिषशास्त्रानुसार अनेक वेळा घरात नकारात्मक ऊर्जेचे अतिरेक किंवा देव आणि पूर्वजांचा आशीर्वाद नसल्यामुळे शारीरिक, मानसिक, आर्थिक आणि कौटुंबिक समस्यांना सामोरे जावे लागते. अनेक वेळा काम पूर्ण होत असताना बिघडू लागते. अशा परिस्थितीत आपण इच्छित असल्यास आपण या उपायांचा अवलंब करू शकता. वास्तुशास्त्रानुसार या उपायाचा अवलंब केल्याने व्यक्तीच्या घरात सकारात्मक ऊर्जेचा प्रवाह वाढतो. याने सुख, समृद्धी आणि ऐश्वर प्राप्त होते. समृद्धी आणि ऐश्वर प्राप्त होते. देवाचा आशीर्वाद मिळवण्यासाठी रोज कोणत्या 10 गोष्टी केल्या पाहिजेत हे जाणून घ्या. पण ते आधी तुम्हालाही श्री स्वामी समर्थ स्वामी समर्थ महाराजांचा आशीर्वाद तुमच्यावर राहावा असे वाटत असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करा आणि कमेंट बॉक्समध्ये जय श्री स्वामी समर्थ नक्की लिहा. एक स्वामी नक्की लिहा. कोणत्याही शुभ कार्यात कापूराचे विशेष महत्त्व असते. असे मानले जाते की घरामध्ये कापूर जाळल्याने वास्तुदोष यासह नकारात्मक ऊर्जा दूर होते. त्यामुळे आठवड्यातून एकदा कापूर लावा. असे केल्याने अधिक सकारात्मक ऊर्जा निर्माण होते. निसर्गाचा नियम असा आहे की तुम्ही जे काही देता ते दुप्पट आकारात तुम्हाला परत मिळते. संपत्ती आणि अन्नाला धरून राहिले ते निश्चित राहिले. परोपकारातील सर्वात मोठे दान म्हणजे अन्नदान. अन्नदान खाली उपाय केल्याने घरातील अन्नाचे भांडार भरून राहते.
संध्याकाळी पूजा करताना मोहरसी तेलाचा दिवा लावा आणि त्यात 2 लवंग टाका. जर तुम्हाला हवे असेल तर तुम्ही हा दिवा दररोज प्रवेशद्वाराच्या दोन्ही बाजूला किंवा एका बाजूला लावू शकता. एका बाजूला लावू शकता. असे केल्याने तुम्हाला देवी देवता पितरांस आशीर्वाद मिळेल, ज्यामुळे घरात बरकत येते. जेव्हा तुम्ही घरी चपाती बनवता तेव्हा तवा गरम झाल्यावर त्यावर थोडे दुधाचे थेंब शिंपडा. असे मानले जाते की असे केल्याने सर्व प्रकारचे दोषांपासून मुक्ती मिळते. यासोबतच पहिली भाकरी गायीला खायला द्या. गायीला खायला द्या. त्याच्या रोटीमध्ये, पिठाच्या गोळ्यामध्ये गूळ आणि साखर टाकू शकता. पक्ष्यांना दररोज धान्य खाऊ घालणे देखील खूप चांगले मानले जाते. यामुळे कुंडलीतील सर्व दोष दूर होतात. त्यामुळे जीवनात प्रगती, सुख आणि समृद्धी येते. ज्योतिषशास्त्रानुसार झाड सूर्यास्ताच्या वेळी किंवा नंतर करू नये. असे मानले जाते की असे केल्याने देवी लक्ष्मी घरातून बाहेर पडते आणि तिथे लक्ष्मी वास करत नाही आणि गरिबी तिला सोडत नाही. ती जेवणाचे ताट निर्मितीवर किंवा टेबलावर आदरपूर्वक ठेवा. खाण्याचे ताट कधी एका हाताने धरू नका. असे केल्याने अन्न दृष्टी प्रेतयोनीत जाते. जेवल्यानंतर ताटा हात धुणे का टाटा त्यांना कधीही ठेवू नका. जेवल्यानंतर अननस स्वयंपाकघरात ठेवावे. बेड किंवा टेबलाखाली कधीही ठेवू नका. घरात ठेवावे. बेड किंवा टेबलाखाली कधीही ठेवू नका. अगदीवर ठेवू नका. रात्रीच्या वेळी घरात अन्नाची उष्टी भांडी ठेवू नका. अन्न खाण्यापूर्वी देवाची प्रार्थना अवश्य करा. जेवताना बोलू नका. तुम्हाला रागवू नका. रात्रीचे जेवण कुटुंबासह बसून करावे. जेवताना विचित्र आवाज काढू नका. रात्री भात आणि दही सेवन केल्याने लक्ष्मीचा अनादर होतो. ज्यांना समृद्धी हवी आहे आणि ज्यांना आर्थिक अडचणी आहेत त्यांनी रात्रीच्या जेवणात हे सेवन करू नये आणि नेहमी पूर्वेकडे किंवा उत्तरेकडे तोंड करून घ्यावे. अन्न नेहमी पूर्वेकडे किंवा उत्तरेकडे तोंड करून घ्यावे. शक्य असल्यास स्वयंपाकघरात बसून अन्न खावे. यामुळे राहूला शांती मिळते. चप्पल घालून कधीही अन्न खाऊ नये. सकाळी उठल्याशिवाय पाणी किंवा चहा पिऊ नका. गाय, ब्राह्मण किंवा अग्नीला पुष्टी हाताने किंवा पायाने स्पर्श करू नका. स्पर्श करू नका. चार ब्राह्मण गुप्त किंवा संध्याकाळच्या वेळी कधीही झाडू मारू नये. झाडू अशा ठिकाणी ठेवा जिथे तो कोणत्याही पाहुण्याला दिसणार नाही. बेडखाली झाडू ठेवू नका. घर स्वच्छ आणि सुंदर ठेवा. घराचे चारही कोपरे स्वच्छ असावेत. विशेषतः ईशान्य आणि वायव्य कोपरे नेहमी रिकामे आणि स्वच्छ ठेवावे. नेहमी रिकामे आणि स्वच्छ ठेवावे. वॉशरूम ओले ठेवणे आर्थिक परिस्थितीसाठी चांगले नाही. ते वापरल्यानंतर एखाद्याने कपड्याने कोरडे करण्याचा प्रयत्न केला पाहिजे. करिअरमध्ये स्थिरतेसाठी दक्षिण आणि पश्चिम दिशा रिकामी किंवा हलकी ठेवणे शुभ नाही. म्हणूनच ही दिशा रिकामी ठेवू नका. घरामध्ये काळा, जांभळा आणि ऑलेट रंग वापरू नका. बेडशीट, पडदे तसेच भिंतीचा रंग असला तरी देखील वापरू नका. घरातील पायाकडे पूर्वेकडे, पश्चिमेकडे आणि उत्तरेकडे, दक्षिणेकडे असाव्यात आणि उत्तरेकडे, दक्षिणेकडे असाव्यात आणि ईशान्य दिशेला कधीही जिने करू नका. घराच्या फरशीवर, छतावर, भिंतीवर किंवा छताला तडे पडू देऊ नका. जसे झाल्यास त्वरित भरून घ्या. घरात भेगा पडणे अशुभ मानले जाते. 5. घरातील स्त्रियांचा आदर करा. पाय दक्षिणेकडे तोंड करून झोपू नका. जर तुमचा शर्ट किंवा खटला असेल तर ते दुरुस्त करा. कोणत्याही प्रकारचे मादक पदार्थ घेऊ नका. सतत फोटो ठेवल्याने त्यांची वाईट होते. त्यांची वाईट होते. swami samarth.